दातरंगे मळा येथे हभप समाधान महाराज शर्मा यांचे कीर्तन संपन्न. कितीही भौतिक सुविधा उपलब्ध असल्या तरी आज प्रत्येक मनुष्याला सुख आणि शांतीची गरज आहे. त्यावर अध्यात्म हा जालिम उपाय आहे. भगवंताच्या नामस्मरणातून मनुष्यातील दुःख नाहीसे होतात. त्यामुळे मनुष्याने भगवंताचे नामस्मरण करून सेवा केल्यास आपले जीवन सुखकर होऊ शकते. श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानने महाशिवरात्रीनिमित्त कीर्तनाचं आयोजन करून भाविकांना भक्तिमार्ग दाखवला आहे. आपल्या संत महंतांनी सांगितलेले अध्यात्मातून समाजसेवेचं व्रत जोपासले जात आहे. ही आज समाजाची गरज आहे, असे प्रतिपादन हभप समाधान महाराज यांनी केले.
भगवान दत्तात्रयाचा तिसरा अवतार म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं त्यांना स्वामी महाराज म्हणतात. हे मान्य आहे? पहिला कोण? श्रीपाद श्रीवल्लभ. असं ना, दिगंबरा दिगंबरा. हा पहिला पहिला अवतार कोण बोला? श्रीपाद स्वामी. कुठं गाव? कुरवपूर, पिठापूर, पिठापूर. एक दुसरा अवतार नरसिंह सरस्वती, आहा संगमावर, बरोबर. आणि तिसरा स्वामींचा. महाराष्ट्रात आणि कर्नाटकामध्ये दत्त संप्रदायाची अत्यंत ताकदीनं सेवा करणारं व्यक्तिमत्व, अवतार स्वरूप कार्य ज्यांचं, तिसरा अवतार. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, वाघीत शोभते दिनांची सावली दत्ता गंबत्याचा सावळा. असं आहे ना? आयुष्यामध्ये कुठला तरी साधू आपल्याला भेटला पाहिजे आणि आयुष्यात त्या साधूची कृपा प्राप्त झाली पाहिजे. आणि अशा भामट्या आमच्यासारख्या साधूच्या नादी लागण्यापेक्षा अशा शुद्ध साधूच्या नादी लागलं पाहिजे. कहा से आए हो स्वामीजी? ते म्हणायचे कर्दळी वन से आए हो. गाणगापुरामध्ये निर्गुण पादुका स्थापन केल्या कुणी? नरसिंह सरस्वती. आणि वनामध्ये तपश्चर्येला निघून गेले. असंच आहे. अरे ऐका राजा, मला तरी काय माहिती कसं, पण असं आहे. आणि तपश्चर्येला गेल्याच्या नंतर तीनशे वर्ष तप केलं. किती? अंगावर वारुळ तयार झालं. ऐका ना, त्या वारुळा एक लाकूड तोड्याच्या कुऱ्हाड रक्त बाहेर आलं आणि तिथं ज्यांचं व्यक्त झालं त्यांना स्वामी महाराज म्हणतात. बरोबर आहे का? आहे. मग तो रस्ता गाठत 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 आता ते सगळं मध्ये आले होते. आणि जेव्हा इथे अक्कलकोटात बावीस वर्ष मध्ये त्या वीस वर्षाच्या अक्कलकोटाला तीर्थक्षेत्र बोलूया का? जिथं सात ते क्षेत्र क्षेत्र न राहता तीर्थक्षेत्र होत. जमतंय बघा काय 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 भजन आहे? देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र तीर्थ विठ्ठल क्षेत्र.
महाशिवरात्रीनिमित्त दातरंगे मळा येथे श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान पर्जन्येश्वर महादेव मंदिर यांच्या वतीने हभप रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा यांचा कीर्तन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी महाराजांचा सन्मान करताना माजी नगरसेवक अर्जुन दातरंगे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप दातरंगे, ठकाराम दातरंगे, गणेश दातरंगे, गणेश कवडे, भगवान फुलसौंदर, बाळासाहेब बोराटे, अभिषेक कळमकर, धनंजय जाधव, संजय शेंडगे, आप्पा नळकांडे, सचिन शिंदे, धनश्री विखे, मदन आडाव, संतोष गेनप्पा, बाळासाहेब बोरुडे, बाळासाहेब भुजबळ, अशोक दहिफळे, सुनील सुडके, सुरेश क्षीरसागर, दीपक सूळ आदींसह मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझं नाव शारदा रावसाहेब दातरंगे, पर्जन्येश्वर भजनी मंडळ. आम्ही सर्व आपला आम्हाला संदीप दातरंगे हा सहकारी नेहमी करीत असतो आणि आज संदीप दातरंगे यांनी स्वामी समर्थांच्या त्यांचं पाचवं वर्ष असल्यामुळे त्यांनी आज स्वामी समर्थांचा कार्यक्रम ठेवला व त्यांनी आम्हाला व आपल्या या दातरंगे मळ्यातील सर्व परिसरातील सर्वांनाच ते असं सहकार्य करतात. आणि आज त्यांनी स्वामी समर्थांच्या आयोजितता करता त्यांनी आज समाधान शर्मा यांचे कीर्तन ठेवले आणि आम्हाला पर्जन्येश्वर भजनी मंडळ व बाबाजी बाळाजी बुवा भजनी मंडळ यांना आम्हाला भजन कीर्तनास उभा करण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
सगळ्यांनी माझ्या मागं म्हणा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा राज योगीराज संत महाराज की जय.
श्री स्वामी सर्व भाविकांचे सगळ्यांनी मनापासून आभार मानतो. गुरुवर्य अ भ प समाधान महाराज त्यांनी अत्यंत सुंदर व भाविक केल्याबद्दल मी त्यांचे दातरंगे परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानतो. आणि कीर्तन हे आता या पूर्ण मिळालेलं आहे. सर्व महाप्रसादाचा लाभ घ्या.
आज इथे खरं तर मी दिलगिरी व्यक्त करते की एक तर दादा येणार होते कार्यक्रमासाठी, पण काही कारणामुळे त्यांना येता आलं नाही आणि मलाही थोडा जास्त उशीर झाला. नाही तर माझी खरंच फार इच्छा होती की आज खरं योग आला की समाधान महाराजांचं ऐकण्याचा आणि मी खरंच माझी संधी गेली, पण नक्कीच मी पुढच्या वेळेस वेळ काढून साहेब नक्कीच येईल. आता सध्या इलेक्शनचा वेळ असल्यामुळे जरा धावपळ चालू आहे, पण नक्कीच मला खात्री आहे की समाधान महाराजांनी जे पण कीर्तन इथे केलेलं आहे त्याच्याने आपल्याला आपल्या हिंदू संस्कृतीबद्दल, महाराजांबद्दल बऱ्याच चांगल्या गोष्टी आपल्याला ऐकायला आलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की आपण इथून चांगले समाज, चांगले विचार इथून घेऊन जाणार आहोत आणि फक्त आपल्या आपल्या आजूबाजूला, आपल्या परिवारामध्ये विचार जास्तीत जास्त कसे चांगले विचार त्यांच्या आपल्या परिवारामध्ये, आपल्या छोट्या घरातल्या मुलांमध्ये आपल्याला टाकता येतील, कसे त्यांना ते देता येतील याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि आपली हिंदू संस्कृती अशी पुढे नेता येईल याचा आपण दिवस रात्र.